शेख महंमद बाबा देवस्थान जीर्णोद्धारास आमचा कधीही विरोध नव्हता, ट्रस्ट अध्यक्ष अमीन शेख यांचे स्पष्टीकरण. शेख महंमद बाबा देवस्थानच्या जीर्णोद्धारास आम्ही कधीही विरोध केला नाही, हा आरोप खोटा असून देवस्थानच्या विकासासाठी आम्ही कायम पाठबळ दिले असल्याचे ट्रस्ट अध्यक्ष आणि मोहम्मद बाबा यांचे वंशज अमीन शेख यांनी स्पष्ट केले आहे. अमीन शेख यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिलेल्या माहितीनुसार एकोणीसशे ऐंशी साली माजी आमदार बबनराव पाचपुते यांच्या प्रयत्नातून देवस्थानच्या सुशोभीकरणाची सुरुवात झाली होती. त्यानंतर आमदार राहुल जगताप यांच्या काळात दरगाहमध्ये पेव्हिंग ब्लॉक आणि हायमॅक्स दिवा बसवण्यात आला. माजी खासदार सुजय विखे आणि माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या प्रयत्नातून एक कोटी रुपयांचा निधी देवस्थानासाठी मंजूर झाला होता, ज्यातून विविध विकास कामे पूर्ण झाली. सोळा एप्रिल रोजी तहसील कार्यालयात झालेल्या बैठकीत आमदार विक्रमसिंह पाचपुते आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ट्रस्टच्या नावात बदल, शासकीय समिती स्थापनेस मान्यता, वंशजांच्या पुनर्वसनाचा निर्णय आणि कोर्टातील दावे मागे घेण्यासंदर्भात चर्चा झाली होती. या निर्णयांना ट्रस्टची मान्यता असून विकास कामासाठी आम्ही सहकार्य करीत आहोत, असे अमीन शेख यांनी सांगितले. मात्र काही विषय या यात्रा कमिटीला मान्य नसल्याचे समजते. ट्रस्ट संदर्भातील कायदेशीर प्रक्रिया नष्ट करताना त्यांनी सांगितले की एकोणीसशे शहाण्णव साली दाखल केलेले गोपाळ मोटे यांचे अर्ज व नंतर दाखल ट्रस्ट अपील कोर्टाने फेटाळले. एकोणीसशे नव्याण्णव साली धर्मादाय आयुक्तांनी ट्रस्टच्या स्कीम अर्जास मंजुरी दिली होती. तसेच ट्रस्ट विरोधातील विविध खटले न्यायालयाने फेटाळले असून सध्या ट्रस्टकडे संपूर्ण कायदेशीर मान्यता आहे. शेख महंमद बाबा यांची पवित्र जागा छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांनी इनाम स्वरूपात दिली होती. ही जागा त्यांच्या वंशजाकडे कायदेशीररित्या आहे. शेवटी अमीन शेख यांनी स्पष्ट केले की शेख महंमद बाबा देवस्थानचा जीर्णोद्धार कायदेशीर मार्गाने व सर्व संबंधितांना विश्वासातच घेऊन करण्यात येणार आहे. देवस्थानावरील श्रद्धा आणि परंपरा कायम राखत विकास करण्यात येईल.